फोटो काढ मग शूटिंग.
आज अहिल्यानगर जिल्ह्याची एकलव्य आघाडीची बैठक झाली. जिल्हाध्यक्ष sainath barde यांच्या अ, प्रमुख उपस्थितीत, तसेच अ, प्रदेश कार्याध्यक्ष संजयजी बर्डे, मी असेल, अ, आमची जिल्ह्याची अहिल्यानगरची टीम असेल, तर बारा तारखेला बारा अ, जूनला आदिवासी आयुक्त कार्यालय या ठिकाणी दलित आदिवासी यांचा निधी राज्य सरकारने या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणि महिला व बालविकास खात्याकडे वर्ग केलेला आहे. <clears throat> हा निधी दलित समाज दलित म्हणजे समाज कल्याणचा जवळजवळ सहा हजार कोटीच्या पुढं आणि आदिवासींचा चार हजार सातशे सत्तर लाख कोटी म्हणजे एवढा निधी या ठिकाणी शासनाने वळवलेला आहे. आणि एवढा मोठा निधी वळवलेला असताना सुद्धा आमचा आदिवासी मंत्री एकही शब्द विरोधात बोलायला तयार नाही. समाज कल्याण मंत्री या ठिकाणी आ- अ, संजय शिरसाट पण बोलायला तयार नाही, रामदास आठवले बोलायला तयार नाही. आदिवासीतल्या संघटना संघटना असतील, दलितातल्या संघटना असतील, एकही संघटना किंवा नेता आमचा निधी या ठिकाणी वर्ग होतो यासाठी कोणीच विरोध करायला तयार नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं एकलव्य आदिवासीच्या का आघाडीच्या कार्यकर्त्यांना की या ठिकाणी याला विरोध झाला पाहिजेत आणि म्हणून याचा निषेध म्हणून आमचा निधी या ठिकाणी जे काही घेऊन जाणारे अ, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी इनडायरेक्टली म्हणजे यांनी आदिवासी समाजाची दिशाभूल करून या ठिकाणी बाबासाहेबाच्या बाबासाहेबांनी अनुसूची पाचमध्ये आदिवासी समाजाचा निधी किंवा आदिवासी क्षेत्रामध्ये कोणतंही काम जर करायचं असेल तर त्या ठिकाणी जी काही अनुसूचित जनजाती समिती असते, आदिवासी विकास मंत्री असतो, याची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय काहीही करता येत नाही. एकतर त्यांना ह्या कायद्यानुसार मुख्यमंत्र्याला आणि पंतप्रधानाला सुद्धा ह्या निधी वळवता येत नाही आणि हे नसताना तरीसुद्धा या ठिकाणी यांनी असंविधानिक पद्धतीने हा निधी वर्ग केला. म्हणून आम्ही अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि आमचा आदिवासी विकास मंत्री अशोक उईके तसेच समाज कल्याण मंत्री संजय शिर शिरसाट आणि रामदास आठवले यांनी या ठिकाणी समाजाचा समाजाला फसवलं या म, म्हणून यांनी नैतिकतेच्या आधारे या ठिकाणी राजीनामा द्यावा या मुख्य मागणीसाठी आम्ही या ठिकाणी एस सी एस टी निधी चोर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी या मोर्चाला महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांनी, दलित बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने यावं. या मोर मोर्चाला प्रमुख उपस्थिती म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू अ, सुजातदादा आंबेडकर हे राहणार आहेत आणि म्हणून सगळ्या आदिवासी बांधवांनी, दलित बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी या मोर्चाला येऊन विरोध करावा अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
बाबा.
बारा तारीख.
तारीख सांगितली.